महाविकास आघाडीचे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची उपस्थिती होती. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे घराबाहेर पडण्याअगोदर आई वत्सलाबाई खैरे यांनी त्यांचे औक्षण करत त्यांना आशीर्वाद दिले. खैरे यांनी क्रांती चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढत मोठे शक्ती प्रदर्शन केले. अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. खैरे यांच्यासोबत महाविकास आघाडीचे शहरातील सगळे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशा गाणे वाजवत यावेळी भव्य रॅली काढत महाविकास आघाडीच्या वतीने शक्ती प्रदर्शन करण्यात आले.
निवडणूक अर्ज आम्ही दाखल केला. मी होतो, अंबादास दानवे होते, शिवसेनेतर्फे सुद्धा मामा सोनवणे होते, आमचे युसुफभाई काँग्रेसतर्फे, राष्ट्रवादीतर्फे आमचे खाजा साहेब आहेत आणि अजून बाकीचे पण इतर होते. दोन फॉर्म भरले. त्यामुळे आज निश्चितच आता ऊन खूप वाढायला, लवकर आम्हाला मिरवणूक काढायची. आदित्य साहेब आलेले आहेत, त्यांना आता बोलून लगेच आम्ही मिरवणूक काढून घेतो आणि समारोप आमचा सांगलीमध्ये होणार.
बरं, उमेदवारी अर्ज करण्याआधी तुम्ही भरपूर पूजा अर्चा केली, आशीर्वाद घेतले.
ते आम्ही नेहमीच करतो.
काय काय मागितलं तुम्ही नेमकं?
नाही, नेहमीच मागितलं. देशाची उन्नती प्रगतीसाठी, देशामध्ये शांतता प्रस्थापित होण्यासाठी, देश प्रगतीशील जाण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना पक्ष माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी निवडणूक अर्ज दाखल करताना महाराष्ट्रामध्ये सुलभ सुफलाम वातावरण हो.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार अंबादास दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ख्वाजा शरफुद्दीन, काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष दीपाली मिसाळ, अभय टाकसाळ, नंदकुमार घोडले आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.